रवींद्र चव्हाणांनी त्या विधानावर स्पष्टीकरणही दिलेलं आहे, दिलगिरी व्यक्त केलेली आहे. त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं आहे की मी फक्त रेकॉर्डबद्दल बोलत होतो की नवीन रेकॉर्ड तयार करा, बाकी विलासरावांच्या बद्दल या महाराष्ट्रात पक्षविरहित सर्वांना आदर आहे. त्यामुळे विलासरावांच्या स्मृती
काल गेंगाण्या घाण करून गेला आणि फडणीस धुवायला आले, पाणी टाकायला आले सफाई कर्मचारी म्हणून. काय बोलावं या लोकांना आणि काय यांना कवर यांची लायकी काढत राहावं? यांच्याकडे लायकी राहिली आहे का? जो व्यक्ती हयातच नाहीत त्याच्या त्याच्या आठवणी पुसायला निघालेत हे. अरे ठीक आहे ना, जिवंत असल्यानंतर टीका करणं, टिप्पणी करणं ठीक आहे, तुमचा तो राजकारणाचा भाग आहे. पण ज्या माणसाचं आबाळा एवढं कर्तृत्व होतं, माणसा माणसाच्या हृदयावरती नाव करून गेलेला माणूस जो या पृथ्वीवरती हयातच नाही, त्यांच्याबद्दल द्वेष बाळगणं आणि त्या द्वेषातून टिप्पणी करणं आणि परत दिलगिरी व्यक्त करणं, दुखावलेल्या भावना खरंच माघारी येणार आहेत का हो? ते काल मी न्यूज बघत होतो, लातूरातली बहुतांश माणसं साहेबांच्या आठवणीत रडत होती. उगाच डोळ्यात पाणी येईल का हो? बरं, फडणीस म्हणतात पक्षविरहित सगळ्यांना आदर आहे, 100% तुम्हाला कळलं, पण तुमच्या त्या गेंगाण्याला कळलं नाही ना. त्या गेंगाण्याला शिकवा, शिकवा जरा की सूर्यावरती थुंकल्यानंतर तो थुंकी आपल्याच अंगावरती येत असते. आबाळा एवढी उंची असल्यानंतरच तेवढ्या उंचीची वक्तव्य करायची असतात, नाहीतर सारखं माफीवीर बनावं लागतं.